आता हे जे आपण मृत्यूबद्दल बोलतोय, पण ज्या वेळेला अपघाती निधन होतं कुणाचं, अचानक काहीतरी घडतं आणि अचानक मृत्यू होतो, त्याच्याबद्दल
किंवा ज्यांनी कोणी आत्महत्या केली, गळफास घेतलाय म्हणा किंवा विष प्यायलंय म्हणा किंवा असं काहीतरी घडलंय किंवा समोरच्यानी कोणीतरी अपघाताने शस्त्राने मृत्यू झालाय, तर मग त्या केसमध्ये काय?
सर्वप्रथम सरांनी जो मुद्दा मांडला त्याच्याकडे वळतो. तर सगळ्यात वाईट असं पातक कुठलं आहे तर आत्महत्या, आत्मघात, ज्याला दुसरं कोणतंही प्रायश्चित्त असू शकत नाही.
बर.
बाकी सगळ्या पातक, अतिपातक, महापातकांना प्रायश्चित्त सांगतं आपलं धर्मशास्त्र, पण आत्महत्येला, आत्मघाताला प्रायश्चित्त नाही. म्हणजे इथपर्यंत त्या आत्मघातानंतरची गती सांगितली, ते तर जातातच अधोगतीला, पिशाच्य गतीला, पण त्यांचे जे वंशज आहेत, त्यांच्या मागे राहिलेले आहेत, त्यांनाही ते त्रास देतात. का? तर माझ्या कर्मानी मीच जे ओढवून घेतलं माझ्यावर, किंवा ज्याला सृष्टी व्यवस्था, नियती, प्रारब्ध म्हणा, किंवा देवाची इच्छा, देवाची दया, कृपा म्हणा, त्याने जे मला मिळालं ते मी नाकारलं. म्हणून आपल्याकडे जे सांगितलं पिशाच, भूत या योनी कोणासाठी आहेत? विशेषतः पिशाच ही योनी आत्मघातक्यांसाठी सांगितलेली आहे. धर्मशास्त्रातलं विधान असं आहे, कदाचित काही नाही ऑफेन्सिव्ह वाटू शकतं, आक्षेपार्ह वाटू शकतं, पण जे आहे स्मृती धर्मशास्त्रात ते मी फक्त उद्धृत करतोय की या व्यक्तींचा और्ध्वदेहिक संस्कारही करू नये, कारण त्याने अनैसर्गिक काम केलं. निसर्गाने जो क्रम ठरवून दिला होता त्या निसर्गाच्या क्रमाचं अतिक्रमण त्या जीवाने केलं आतताईपणाने. याचं शासन म्हणून हे सांगितलं. श्राद्धामध्ये मग अशांना सद्गती मिळावी. आता धर्म त्यांना जरी शासन करतो तरी त्यांनाही कुठेतरी सद्गतीचा अधिकार आहे, हे धर्मानेही स्वीकारलेलं आहे. मग त्यांच्यासाठी वेगळं श्राद्ध पितृपक्षामध्ये चतुर्दशीला सांगितलं. मग शस्त्रादिमृत, ज्याला घायाळ चतुर्दशी म्हणून ओळखतात, त्या दिवशी अशा सगळ्या जे आत्मघातकी आहेत किंवा अपघाती निधनं झालेली आहेत त्यांच्यासाठी त्या दिवशी श्राद्ध सांगितलं. हा झाला विचार आत्महत्येने जे गेलेले आहेत त्यांच्यासाठी. आता अपघाती.